अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा
शिव गरजतो, शिव गरजतो, शिव गरजतो.
सह्याद्रीचा शिव गरजतो.
शिव शंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
जय
महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महा भीतीना तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीतीने अरे
सुलतानी देती जीवा.
तुझी गडगडणाऱ्या नभा. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा
शिव गरजतो,
सह्याद्रीचा शिव गरजतो. शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला
महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने देश गौरवासाठी झिजला,
भिजला, साठी झिजला,
साठी झिजला.
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचे ही तख्त राखितो
महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा
Chhatrapati Shivaji Maharaj की
माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भवानी, भवानी. क्षत्रिय कुलोन्तस्य कुलभूषण
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
श्री योगीराज श्री श्री की जय, जय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.